तर मंडळी, दही अजिबात आवडत नाही पण ताकाची कढी आवडते असे कोण कोण आहेत? त्यामधलीच मी एक आहे जिला दही अजिबात खायला आवडत नाही पण ताकाची कढी खूप आवडीने खाते मी. बघू शकता किती मस्त आपली ही ताकाची कढी झालेली आहे, एकदम मस्त थिक, कलरही छान आलाय आणि हिला आपण उकळूही शकतो, ही फुटत नाही कारण आपण याच्यामध्ये एक इंग्रेडियंट्स वापरणार आहे ते म्हणजे बेसन. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर त्याआधी आपल्याला इथे दही घ्यायचं आहे, अगदी फ्रेश दही घ्यायचं म्हणजे कढी आहे ती अगदी छान तयार होते. आता याच्यामध्ये आपल्याला बेसन घालायचं आहे. बेसनाने काय होतं, आपण जेव्हा कढी उकळतो ना तेव्हा ती फुटत नाही, त्यामुळे छान तिला उकळता येते. त्यामुळे आपल्याला इथे दोन चमचे बेसन घालायचे आहेत, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि याला छान असं फेटून घ्यायचं आहे. बऱ्याचदा काय होतं, आपण सिंपल कढी बनवायला जातो आणि जरा जरी नजर चूक झाली आणि उकळली गेली ना कढी तर तिला फुटळे यायला लागतात आणि तशी कढी आहे ना ती खाल्ली जात नाही. तर तसा प्रॉब्लेम होऊ नये म्हणून आपण ही ट्रिक करणार आहोत. बेसन, दही आणि मीठ आहे ना ते छान असं फेटून घ्यायचं आहे. बघू शकता बोलता बोलता मस्त असं स्मूथली फेटलं गेलेलं आहे. कधीही जर तुम्ही आधी पाणी घातलात ना दह्यामध्ये फेटताना तर दही आहे ना ते छान स्मूथ होत नाही, त्याच्यात अशा गुठळ्या राहतात. त्यामुळे कधीही आधी स्मूथली त्याला फेटून घ्यायचं आणि मग जरा जरा करून आपल्याला त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे, म्हणजे अगदी स्मूथ पेस्ट तयार होते, खूप जास्त फेटावं लागत नाही आपल्याला. आता मी जरा जरा करून पाणी घालते. लास्टला याची कन्सिस्टन्सी एक्झॅक्टली कशी आहे ते मी तुम्हाला दाखवते. त्याने आपली कढी आहे ती परफेक्ट तयार होते. सगळं व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर चमच्याने अशी वतून बघायची, पूर्ण रनी कन्सिस्टन्सीमध्ये असलं पाहिजे. खूप पातळ असलं ना तरी कढी चवीला लागत नाही, काहीसं असं असलं पाहिजे हे मिश्रण. आता आपलं हे बेसन घातलेलं ताक आहे ते तयार झाले. आता याला आपण बाजूला ठेवूया आणि काही कटिंग करून घेतले अगदी सिंपल. इथे मी बारीक चिरलेली मिरची, बारीक चिरलेला लसूण आणि कढीपत्ता घेतलाय. कढीपत्ता अजिबात मिस करायचा नाही, त्याने चव खूप छान येते. आणि हिरव्या मिरचीच्या ऐवजी तुम्ही लाल मिरची वापरलात ना तरी चालेल, दोन्ही मिरचींनी कढी आहे ती छान तयार होते. आता एका कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे, तेल चांगलं तापू द्यायचं. छान तेल तापलं ना की आपल्याला याच्यामध्ये मोहरी घालायची आहे. मोहरी चांगली फुलू द्यायची, मगच फोडणी आहे ती अगदी मस्त बसते. त्याच्यानंतर जिरं टाकायचं आहे, बारीक चिरलेली मिरची, लसूण टाकायचं आहे, कढीपत्ता टाकायचा आणि छान परतून घ्यायचं आहे. याच्यामध्ये हिंगसुद्धा खूप महत्त्वाचं आहे, पण सुरुवातीला टाकायचं नाही, नाहीतर ते जळतं. हलकी फोडणी परतली गेली ना की मग आपल्याला याच्यामध्ये हिंग टाकायचं आहे. हिंगाची क्वांटिटी थोडी जास्त असते ह्या कढीमध्ये, त्याने स्वाद खूप छान येतो. हिंग छान परतून झालं की आपल्याला हळद टाकायची आहे, ज्याने आपल्या कढीला मस्त असा रंग येतो. हळद नेहमी फोडणीमध्येच टाकायची तरच तिचा रंग येतो, नाहीतर मग व्यवस्थित रंग येत नाही आणि ती कच्चीही लागते. त्यामुळे फोडणीमध्ये छान अशी परतून घेणं खूप गरजेचं आहे. आता आपली फोडणी आहे ती अगदी परफेक्ट तयार झाले. आपण जे ताक तयार करून घेतलं होतं ना ते पुन्हा एकदा छान हलवून घ्यायचं आणि मग ह्याच्यामध्ये ओतायचं आहे, नाहीतर सगळा जाड थर असतो ना तो खाली साठतो. त्यामुळे आता आपल्याला याला मिक्स करून छान उकळून घ्यायचं आहे. जशी उकळत राहील ना ही कढी तसा कलर यायला सुरुवात होते आणि तुम्ही बघाल किती मस्त सुरेख दिसते ही कढी. आणि मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दाखवलेलं आहे उकळून सुद्धा, म्हणजे उकळली असून सुद्धा ती फुटली गेली नाही, कारण आपण याच्यामध्ये बेसन घातलंय. वरती आपल्याला चवीनुसार कोथिंबीर घालायची आणि स्वाद खूप छान येतो. आणि ह्या कढीची खासियत अशी असते की ती अशी पाणी पाणी होत नाही किंवा दही किंवा फोडणी असं वेगळं वेगळं होत नाही, छान अशी मिळून येते. त्यामुळे नुसती पिण्यासाठी किंवा भाताबरोबर खाण्यासाठी इतकी छान लागते ना, तोंडी लावायला लोणचं असेल तर अगदी उत्तम बेत. त्यामुळे अशा पद्धतीने नक्की करून बघा, नक्की आवडेल तुम्हाला. आता बघू शकता बोलता बोलता मस्त अशी हिला उकळी आलेली आहे, तरीसुद्धा कढी आहे ते अजिबात फुटली नाहीये, व्यवस्थित एकसारखी मिळून आलेली आहे. तुम्हाला कोणती कढी आवडते, अशी बेसन घालून केलेली किंवा बिना बेसन घालून केलेली, मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर आजची रेसिपी आवडली असेल ना तर रेसिपीला नक्की लाईक करा, कमेंट करा, खा प्या मजा करा. अशा रेसिपीसोबत आपण पुन्हा भेटू. Bye bye.